नमस्कार, Thikat Tadkaमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत संक्रांती स्पेशल तिळाचे लाडू, पण हे मऊ लाडू करणार आहोत आपण. तर इथे मी तीन कप म्हणजे ह्या मापाने घेतलं तर तीन कप गूळ घेतलेला आहे आणि तीन कप तीळ घेतलेत. तर हे तीळ बिना पॉलिशचे आहेत, पॉलिशवाले पण मिळतात, ते एकदम पांढरे स्वच्छ असतात, हे थोडेसे काळपट असतात, पण ह्याची चव खूप छान असते म्हणून जनरली हेच वापरतात. तुम्हाला जर हे आवडत नसतील तर पांढरे वापरले तरी चालेल. आणि इथे मी एक वाटी म्हणजे साधारण एवढ्या कपावरच शेंगदाणे आहेत. वजनी जर म्हटलं तर हे अर्धा किलो गूळ आहे, अर्धा किलो तीळ आहेत आणि हे साधारण सव्वाशे ग्रॅम शेंगदाणे आहेत. आणि जर कपनी मोजले तर एका कपाला थोडेसे कमी आहेत. तर आपण आता हे सगळे तीळ आणि शेंगदाणे हे आपण भाजून घेणार आहोत. इथे आपण कढाई ठेवली आहे आणि त्यामध्ये घालूया तीळ. हे आपल्याला छान खरपूस भाजून घ्यायचे. थोडा कलर बदलला का, जळवायचे नाही, पण छान सुगंध सुटला का आपण बंद करूया. इथे बघा आपले तीळ चांगले असे तडतडायला लागलेत, म्हणजे भाज भाजत आलेत. जर आपण हाताने घेऊन असं बघितलं, गरम आहे, थोडं असं चुरलं तर थोडासा चुरा होतो, जास्त नाही होते, गार झाल्यावर होईल तो. आणि कलर पण त्याचा बदलत चाललेला आहे. आपण दोन सेकंद फक्त भाजून घेऊया आणि मग काढून घेऊया. इथे आपले तीळ छान भाजले गेलेले आहेत, मस्त सु सुवास सुटलाय. आपण गॅस बारीक करू आणि तीळ काढून घेऊया. इथे बघा तीळ आपण काढून घेतलेत ताटामध्ये, पण खाली रुमाल घातलाय म्हणजे ओलसरपणा येणार नाही त्यांना. आणि हे गार झाल्यानंतर आपण पुढची पद्धत बघूया. तोपर्यंत आपण शेंगदाणे भाजून घेऊया. हे पण आपल्याला एकदम खरपूस छान भाजून घ्यायचे. इथे बघा आपले शेंगदाणे पण छान भाजून झालेत. आपण गॅस बंद करू आणि गार झाल्यावर याची सालं काढून घेऊया. इथे आपले शेंगदाणे गार झालेत, आपण सालं काढून घेतली आणि या चाळणीने असं चाळून घेतलं तर बघा सालटं खाली पडली सगळी. इथे आपण शेंगदाणे मिक्सरमध्ये घालूया. पहिले आपण शेंगदाणे बारीक करून घेऊ. इथे आपले शेंगदाणे छान बारीक झालेत, म्हणजे थोडेसे जाडसर आहेत. आपण हे परातीत काढून घेऊ.
हे आपण अर्धा किलो तीळमधून एवढे तीळ मी थोडेसे बाजूला काढून ठेवते. तीळ हे बारीक करून घेऊ. आपले इथे तीळ पण बारीक झाले, ते पण आपण काढून घेऊया. इथे मी अर्धे तीळ घेतलेत आणि थोडासा गूळ घातलाय त्याच्यावरती. आपण आता हे बारीक करून घेऊ. हे पण आपण काढून घेऊया. त्याच पद्धतीने अर्ध गूळ आणि अर्धा राहिलेला तीळ. इथे आपण सगळे तीळ आणि गूळ बारीक करून घेतलेत मिक्सरमधून. हेच मिश्रण आता आपण परत मिक्सरमध्ये थोडं थोडंसं करून एकदा फिरवून घेणार आहे, म्हणजे जेणेकरून हे सगळं जे आपण गूळ वगैरे जो घातला आहे तो सगळा एकजीव होईल. कारण आपण इथे गुळाचा काही पाक केलेला नाही आहे, त्यामुळे आपल्याला गूळ पण सगळा एकत्र लागला गेला पाहिजे. त्यामुळे आपण मिक्सरमधून थोडंसं फिरवून घेणार आहोत. तर फिरवताना आपल्याला एखा एक दोन चमचे आपण त्याच्यामध्ये तूप घालणार आहोत. इथे मी हे घर घरचं तूप घालते तीन चार चमचे. मी दोन चमचे दळताना पण घातलं होतं मिक्सरमधून बारीक करताना, कारण आपण पाक करत नाही आहे ना, तर त्यासाठी मिळून येण्यासाठी आपण तूप घालतो. याचा काही वास येणार नाही कारण घरचंच आहे. आपण घालूया वेलची पूड आणि जायफळ. गूळ आहे म्हणजे जायफळ छानच लागेल. थोडंसं जायफळ किसून घालूया. सगळं एकत्र करून घेऊ. आपण जे मगाशी थोडेसे तीळ काढून ठेवले होते न दळता, ते पण याच्यामध्ये घालून घेतोय. आणि आता आपण याचे लाडू बांधून घेऊया. ते बघा, आपण असे लाडू बांधतोय. मी छोटेच बांधते. या पद्धतीने आपण सगळे लाडू करून घेऊ. इथे आपले अर्धा किलो गूळ आणि अर्धा किलो तीळमध्ये पासष्ट लाडू झाले. साधारण एक लाडू सतरा अठरा ग्रॅमचा आहे.
सतरा अठरा.
हे खरं माझे ऑर्डरचे आहेत आत्ता, म्हणून मी तुम्हाला हे सगळं सांगते. आपण ह्या डिशमध्ये काढून घेऊया.
आता आपले लाडू बनवून झालेले आहेत. आता आपण बनवणार आहोत तिळाची वडी. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. तर इथे एक कप मी तीळ घेतलेत. हे आपले गावठी तीळ आहेत, म्हणजे पॉ पॉलिश न केलेले, आणि हे मी भाजून घेतलेले तीळ. तेवढंच एक कप गूळ घेतलेला आहे. हा साधा गूळ आहे आपला, चिक्कीचा नाही. तीन टेबलस्पून दुधाची पावडर घेतली आहे. तेवढंच तीन चमचे खोबरं घेतले, सुकं खोबरं. आणि इथे मी काजू आणि बदाम घेतलेत. आपण शेंगदाणे पण घेऊ शकतो काजू बदामच्या ऐवजी. आणि थोडंसं जायफळचा तुकडा आहे. तर आता आपण मिक्सरचं भांडं घेऊया. त्यामध्ये घालूया काजू बदाम, खोबरं, दुधाची पावडर आणि हे भाजलेले तीळ आहेत, हे भाजलेले तीळ घालूया. आपण हे सगळं मिक्सरमधून भरभरीत दळून घ्यायचं आहे. इथे आपलं हे दळून झालं आहे. त्यामध्ये आपण घालतोय जायफळ किसून, वेलची पूड आणि परत आपण थोडंसं मिक्सरला फिरवून घेणार आहोत. हे बघा, इथे आपलं मिक्सरमधून आपण बारीक करून घेतलं आहे. इथे आपण एक ट्रे घेतला आहे, त्यामध्ये आपण बटर पेपर लावून ठेवला आहे. आता आपण गॅसकडे जाऊया. इथे आपण गॅसवरती पॅन ठेवला आहे, त्यामध्ये घालूया आपण गूळ. आपल्याला गूळ <clears throat> चा पाक नाही करायचा आहे, फक्त गूळ आपल्याला पातळ करून घ्यायचा आहे. पण त्यामध्ये घालणार आहोत दोन चमचे पाणी. इथे बघा, आपला गूळ बऱ्यापैकी विरघळला आहे, पण अजून पूर्ण विरघळलेला नाही आहे. तर आपल्याला सारखं हलवायचं आहे. आपला गूळ पूर्णपणे विरघळला आहे. आता आपण त्यामध्ये हे जे आपण मिक्सरमधून काढलेलं आहे मिक्सचर ते पूर्ण घालून घेऊया. गॅस बारीक केला आहे. सगळं एकत्र करूया.
आपण घालूया दोन चमचे तूप. हे बघा, आपला छान गोळा झालाय. चांगला एकसंध झाला गोळा की आपण काढून घेऊया. गॅस एकदम बारीक आहे.
अशी. हां.
गॅस बंद केलाय आता. स्पॅच्युला कुठे गेला? तुम्ही याच्यावरती पिस्त्याचे काप पण टाकू शकता, पण मी काहीच टाकत नाहीये. आपण पाच एक मिनिटांनी ह्याला कट करून ठेवू आणि मग साधारण अर्धा पाऊण तासांनी बघूया की वड्या निघतात का. पाच मिनटं झालेले आहेत. आपण आता ह्याला कट करून घेऊ. तुमच्या आवडीच्या शेपप्रमाणे तुम्ही कट करा. आपण ह्याला पूर्णपणे थंड होऊ देऊ. आपण या ट्रेमधून काढून या ट्रेमध्ये घेतल्यात. डिशमध्ये काढून घेऊया वड्या. आपली तिळगुळची वडी बनवून तयार झाली आहे. हे बघा, खूपच खुसखुशीत झाली एकदम. या संक्रांतीला नक्की करून बघा. तुमचा अभिप्राय आम्हाला कळवा. तसंच Thikat Tadkaला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत आपण भेटू अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. धन्यवाद.